बघा, एक वस्तू 196 रुपयास विकल्याने खरेदीच्या 1/8 पट तोटा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं विक्री 196 रुपयास वस्तू विकल्याने खरेदीच्या 1/8 तोटा होतो, म्हणजे हे 8 खरेदीचं गुणोत्तर आणि अंशामधलं हे 1 म्हणजे तोट्याचं गुणोत्तर. भाषा गुणोत्तराची, इथं तोटा खरेदी आणि इथं विक्री मांडा. खरेदीचं गुणोत्तर आहे 8, तोट्याचं गुणोत्तर आहे 1. मग विक्रीचं गुणोत्तर किती? खरेदी 8 असताना तोटा 1 झाला, म्हणजे विक्री किती हो? 8 रुपयाची वस्तू 1 रुपये तोट्याने विकली म्हणजे विक्री किंमत तुम्हा आम्हा सर्वांना हे कळते, अर्थात 7 विक्री किमतीचं गुणोत्तर. प्रश्न विचारला की त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? मग खरेदीचं गुणोत्तर, खरेदी किंमत विचारली म्हणून खरेदीचं गुणोत्तर अंशस्थानी मांडायचं, विक्रीचं गुणोत्तर छेदस्थानी मांडायचं आणि समोर मांडायची ही प्रश्नामध्ये दर्शवलेली विक्री किंमत. लक्षात घ्या, हा भाग द्या. 7 दोन्ही 14, 5 उरतात, 56 होतात, 7 8 56, म्हणजे 8 गुणिला 28 हा गुणाकार करा. 8 8 64, 8 4 6, 8 दोन्ही 16 आणि 6 22. ही त्या वस्तूची खरेदी किंमत किती हो सर? त्याचं उत्तर 224 रुपये. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे तसेच शेकडा तोटा शेकडा नफा ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.